वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी एक खळबळजनक विधान केलंय. दोन महिन्यांनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे दिसणार नाहीत, कारण तेव्हा एकनाथ शिंदेंचं सगळं काम संपलेलं असेल, असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यांनी आपल्या वक्तव्यातून लोकसभेसाठी एकनाथ शिंदेंचा वापर होईल, त्यानंतर त्यांना फेकून दिलं जाईल, असं सुचवण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या या वक्तव्यानंतर विविध चर्चांना उधाण आलंय. दोन महिन्यांनी एकनाथ शिंदेंचं काय होणार, अशा चर्चा रंगू लागल्यात. शिंदेंनी बंडखोरी करून चूक तर केली नाही ना, अशी शंका देखील उपस्थित केली जाते. पण दोन महिन्यांनंतर खरंच एकनाथ शिंदे संपू शकतात का? प्रकाश आंबेडकरांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय आणि अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे एकनाथ शिंदे दोन महिन्यांनंतर संपू शकतात, याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर याचं पहिलं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीतील आव्हानं. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत जागा वाटपावरून राडा सुरू आहे. शिंदे गटाच्या अनेक हक्कांच्या जागांवर भाजप आणि अजित पवार गटानं दावा सांगितलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव यासारख्या महत्त्वाच्या जागांवर शिंदे गटाला पाणी सोडावं लागलंय. रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये तर जवळपास महिनाभर वाद प्रतिवाद करून देखील शिंदे गटाला ही जागा सोडावी लागली आहे. याशिवाय भाजपच्या दबावामुळे रामटेक, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोलीसारख्या जागांवरील विद्यमान खासदारांचा पत्ता कट करावा लागलाय. त्यामुळे पक्षांतर्गत नाराजी प्रचंड वाढली आहे. आतापर्यंत शिंदे गटानं फक्त नऊ जागांवर आपले उमेदवार घोषित केलेत. आणखी पाच ते सहा जागा शिंदे गटाच्या वाट्याला येऊ शकतात असं बोललं जात आहे. म्हणजे तेरा विद्यमान खासदार असणाऱ्या शिंदे गटाला केवळ पंधरा जागांवर समाधान मानावं लागेल. आता जेवढ्या जागा मिळतील त्यातल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं आव्हान शिंदेंसमोर असणार आहे. त्यांना पक्षातील फूट, गद्दारीचा शिक्का आणि उद्धव ठाकरेंच्या बाजूनं तयार झालेल्या सहानुभूतीच्या लाटेवर मात करून आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणावे लागणार आहेत. या निवडणुकीनंतर त्यांना अपयश आलं तर ही गोष्ट त्यांना बॅकफूटवर घेऊन जाणारी ठरू शकते. त्यामुळे ही निवडणूक एकनाथ शिंदेंसाठी अग्निपरीक्षा असेल. याच निवडणुकीवर एकनाथ शिंदेंचं राजकीय अस्तित्व अवलंबून असणार आहे. दोन महिन्यात एकनाथ शिंदे दिसणारच नाहीत हे म्हणण्यामागं हे प्रमुख कारण सांगितलं जात आहे. यानंतर दुसरं कारण म्हणजे केंद्रात पुन्हा भाजपची सत्ता आली तर शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी होईल. भाजपनं यंदा लोकसभा निवडणुकीसाठी अबकी बार चारसो पारचा नारा दिलाय. त्यासाठी आक्रमकपणे प्रचार सभा आणि बैठका घेण्याचा धडाका सुरू केलाय. गेल्या चार महिन्यात महाराष्ट्रात मोदींच्या सात सभा झाल्यात तर राहुल गांधींच्या केवळ दोनच सभा झाल्यात. आचारसंहितेपूर्वी मोदी आणि शहांनी महाराष्ट्र पिंजून काढून जवळपास सतरा लोकसभा मतदारसंघात संपर्क साधलाय. भाजपचा हा आक्रमक प्रचाराचा पवित्रा पाहता या निवडणुकीत त्यांना फायदा होण्याची शक्यता वर्तवली जातीये. अशा स्थितीत भाजप केंद्रात पुन्हा सत्तेत आली तर निश्चितच भाजपची महाराष्ट्रात बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे. यामुळे भाजप देईल तितक्याच विधानसभांच्या जागांवर शिंदे गटाला समाधान मानावं लागेल. विद्यमान आमदारांची काही तिकीटं कापली जाऊ शकतात. भाजपची ही चाल शिंदे गटाला अंताकडे घेऊन जाणारी ठरू शकते, कारण लोकसभेच्या जागा वाटपात भाजपनं दबाव तंत्राचा वापर करत आणि सर्वेचं कारण देत शिंदे गटाच्या जागा बळकावलेल्या आहेत.
हाच पॅटर्न विधानसभेला देखील भाजपकडून राबवला जाऊ शकतो. विधानसभेत जागा वाटपावरून गोंधळ निर्माण झाल्यास शिंदे गटाचे अनेक नेते शिंदेंना सोडून दुसऱ्या पक्षात उड्या मारू शकतात. त्यामुळे शिंदेंचं राजकीय बळ कमी होईल आणि ही बाब त्यांना राजकारणात डॅमेज करणारी ठरेल. म्हणून पक्ष एकसंध कसा राहील याचं मोठं आव्हान एकनाथ शिंदेंसमोर असणार आहे. पक्षावरील कंट्रोल कमी झाल्यास ते कायमचे बॅकफूटवर जाऊ शकतात. यानंतर तिसरं कारण म्हणजे लोकसभेनंतर भाजपकडून शिंदेऐवजी अजित पवारांना बळ दिलं जाऊ शकतं. खरं तर शिवसेना आणि राष्ट्रवादीतील पक्षफुटीबाबत एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी केलेली कृती सेमच होती. दोघांनीही पक्ष फोडले, दोघंही भाजपसोबत सत्तेत गेले, तरी देखील एकनाथ शिंदे यांच्यावरच गद्दारीचा आरोप लागला. त्यांनी पन्नास खोके घेतल्याचा आरोप लागला. पण अशी गोष्ट अजित पवारांबाबत फारशी घडल्याचं दिसून आलं नाही. हीच बाब हेरून भाजपकडून अजित पवारांना पुढे आणलं जाऊ शकतं. अजित पवारांचं लॉंग टर्म राजकारण आणि प्रशासकीय कामाचा अनुभव भाजपच्या फायद्याचा ठरू शकतो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांना बळ दिलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. कारण शिवसेना म्हणजे ठाकरे आणि राष्ट्रवादी म्हणजे पवार हे परसेप्शन महाराष्ट्रातील जनतेमध्ये फिट बसलंय. अशात शिवसेनेसारखा पक्ष शिंदेकडून चालवला जातोय ही बाब अनेकांना रुचली नाहीये. दुसरीकडे राष्ट्रवादी पक्ष पवारांकडूनच चालवला जातोय ही बाब अजित पवारांना प्लसमध्ये घेऊन जाताना दिसतीये. यानंतर शिवसेनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर हिंदुत्व ही शिवसेनेची वोट बँक राहिली आहे. त्यामुळे भाजपचे मतदार व सेनेचे मतदार यात अंतर करता येत नाही. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीची वोट बँक ऊस उत्पादक शेतकरी, पश्चिम महाराष्ट्र अशी आहे, जिथे भाजपला अजित पवारांना टेकओव्हर करणं फार अवघड जाऊ शकतं. त्यामुळे लॉंग टर्म राजकारणाचा फायदा लक्षात घेऊन शिंदेऐवजी अजित पवारांना भाजपकडून ताकद दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. दोन महिन्यांनंतर एकनाथ शिंदे दिसणार नाहीत असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे मुख्यमंत्रीपदाबाबत नसलेली खात्री. शिवसेना पक्षफुटीनंतर अतिशय नाट्यमयरित्या एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदावर वर्णी लागली आहे. पण आता पुन्हा तेच मुख्यमंत्री असतील याची कुणालाही शाश्वती नाहीये. कारण आत्तापर्यंत भाजपच्या ज्या ज्या नेत्यांनी आगामी मुख्यमंत्रीपदाबाबत विधानं केली आहेत त्यातून कुणीही मुख्यमंत्रीपदाबाबत स्पष्ट विधान केलेलं नाहीये. त्यामुळे पुढील निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढवली जाईल असं नरेटिव्ह भाजपच्या नेत्यांकडून सेट केलं जात आहे. मात्र निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री असतील का असं कुणाकडूनही सांगितलं जात नाहीये. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर मुख्यमंत्री बदलला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. यामुळे देखील एकनाथ शिंदे आपोआप राजकारणातून बाजूला पडू शकतात. एकूणच ही लोकसभा निवडणूक एकनाथ शिंदे यांच्यासाठी राजकीय भवितव्य ठरवणारी निवडणूक असणार आहे. या निवडणुकीतील यश अपयशावर पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. ही बाब लक्षात घेऊनच प्रकाश आंबेडकरांनी पुढील दोन महिन्यात एकनाथ शिंदे दिसणार नाहीत असं वक्तव्य केल्याचं म्हटलं जात आहे. प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.